तर मित्रांनो, ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. या वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य व वडाप्रमाणे दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जून शुक्रवारी रोजी आलेली आहे. शास्त्रामध्ये सांगितल्यानुसार असे सांगितले जाते की सावित्रीने आपल्या पतीस सत्यवानास यमद्वारातून परत आणले होते. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखाली यम देवतांकडूनच परत मिळवले होते. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेचे व्रत, महत्व, पूजा विधी, मुहूर्त, मंत्र कोणता म्हणावा त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि गुरुमाऊली या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच अशा नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. मित्रांनो, वटपौर्णिमेला शास्त्रामध्ये ज्याप्रमाणे महत्व आहे त्याचप्रमाणे आयुर्वेदानुसारही वडाला खूप महत्व आहे. वड हे औषधी गुणांनी युक्त दीर्घायुष्य असल्याने त्याचप्रमाणे आपले पतीलाही दीर्घायुष्य लाभावे, आपल्या पुत्र पौत्रांनाही दीर्घायुष्य लाभावे व पर्यावरणाप्रती कृतज्ञता युक्त व्हावी म्हणून ही परंपरा जोपासलेली आहे. ही वटपौर्णिमा तिथीची सुरुवात एकवीस जूनला सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे व दुसऱ्या दिवशी म्हणजेच बावीस जूनला सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे व पूजेचा शुभ मुहूर्त एकवीस जूनला सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत म्हणजे सकाळ सकाळीच पूजा केली तर ती शुभ मुहूर्तात होणार आहे. आता आपण वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा कशी करावी हे जाणून घेणार आहोत. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठावे, आपली स्नानादी नित्यक्रम उरकून घ्यावेत, अंगणामध्ये सुंदर अशी रांगोळी काढावी, तसेच सूर्योदय झाल्यावर प्रथम सूर्यदेवाला जल अर्पण करावे. त्यानंतर आपल्या घरी आपली नित्य पूजा करून घ्यावी आणि पूजा करत असताना आपल्या व्रताचा संकल्प करावा. संकल्प करत असताना माझे पती व माझे कुटुंब दीर्घायुष्यासाठी, आरोग्य संपन्नसाठी आजचे व्रत करणार आहे, हे व्रत सुख संपन्न व्हावं अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण वडाच्या झाडाच्या खोडाच्या ठिकाणी एका पात्रामध्ये नदीकाठची वाळू घ्यायची आहे. त्यावर श्री गणेश व सतीमाता यांचे प्रतिकात्मक सुपारीची स्थापना करायची आहे अथवा आपल्याकडे फोटो असेल तर तो फोटो लावला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आद्य पूजनीय प्रथम पूजनीय श्री गणेशाचे पंचोपचार पूजन करायचे आहे. त्यानंतर सतीमातेची पंचोपचार पूजा करायची आहे. सतीमातेला हळद, कुंकू, काळी पोत, हिरव्या बांगड्या इत्यादी सौभाग्य अलंकार अर्पण करायचे आहेत. तसेच मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्नता, दीर्घायुष्य लाभू दे, कुटुंबियांमध्ये सुख शांती येऊ दे, पुत्र पौत्रांना देखील दीर्घायुष्य लाभू दे अशा प्रकारची प्रार्थना करायची आहे. त्यानंतर वडास जल अर्पण करायचे आहे आणि जल अर्पण करून झाल्यावर वडाला हळद, कुंकू तसेच आंबे, व दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे व हात जोडून नमस्कार करायचा आहे व त्यानंतर सुती दोरा गुंडळत सात प्रदक्षिणा आपण घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालत असताना, दोरा गुंडळत असताना आपण या मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजेच अवैधव्यं च सौभाग्यं देहि त्वं मम सर्वते पुत्रान पौत्राच सौख्यं च ग्रहणाद्र्यं नमोस्तुते. अवैधव्यं च सौभाग्यं देहि त्वं मम सर्वते पुत्रान पौत्राच सौख्यं च ग्रहणाद्र्यं नमोस्तुते. या मंत्र आपण प्रदक्षिणा घालत असताना म्हणायचा आहे. त्यानंतर प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर पुन्हा हात जोडून प्रार्थना करून पाच सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरायची आहे आणि मग सावित्रीच्या कथेचे श्रवण अथवा वाचन करायचे आहे. या दिवशी व्रत करून दुसऱ्या दिवशी हे व्रत आपण सकाळी नित्यपूजन करून नैवेद्य आपल्या देवतांना दाखवून हा व्रत सोडायचा आहे. अशा प्रकारे सर्व स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्याकरिता, दीर्घायुष्यकरिता, सुख समृद्धीसाठी हे वटपौर्णिमाचे व्रत खूप श्रद्धेने करतात. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.